नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची EKYC करण्यासंदर्भात ज्या काय अडीअडचणी येत होत्या त्या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. लाडक्या बहिणींना EKYC करत असताना OTP हा सेंड होत नाही, OTP संदर्भात एरर यायचा, बऱ्याच जणांचे यादीत नाव नाही, अशा अनेक प्रकारचे एरर या ठिकाणी येत आहे. या संदर्भात महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी महत्त्वपूर्ण Twitt या ठिकाणी केलेले आहे. ते Twitt आपण या ठिकाणी बघूया. अदिती तटकरे मॅडम यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे EKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याचे बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन EKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबतही मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन करते. म्हणजे या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये ही प्रक्रिया अधिक सुलभ या ठिकाणी होईल आणि कोणालाही EKYC करताना OTP संदर्भात म्हणा किंवा यादीत नाव नाही अशा अनेक ज्या अडचणी येत आहे त्या संदर्भात कोणतीही अडचण या ठिकाणी होणार नाही आणि EKYC प्रक्रिया ही अधिक फास्ट या ठिकाणी होईल. अशा प्रकारे मित्रांनो, EKYC संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी ही होती. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा.